हॅलो.
हॅलो.
हम्म.
तर कांडका बॅचचा विद्यार्थी सागर कदम बोल.
हा बोल की.
10 नंबर गटाला काम झाले मॅडम.
कशाला?
10 नंबर गट SRPF.
अरे वा, मस्त. कधी?
काल आला 6 वाजता फोन आलता कागदपत्राला या.
काल आला का?
हा.
ओके, अभिनंदन बाबा.
धन्यवाद.
कुठली एकच आपली कांडकाच बेस केली ती.
हा.
मस्त. मग काय सत्कार पाणी काय? बोल, तुला काय करू सेवा?
येणार. <laughs> काय सुद्धा नाही.
हं,
फक्त सरला सांगा, ज्याच्याकडून आपण ज्ञान घेतलं त्यांना सांगावं तर म्हणलं.
हा. सांगावं तर म्हणलं. मग काय घरची खुश आहेत का नाही तिथं?
जाम.
आनंद वेगळाच असतो रे त्याचा, काही पण म्हणलं.
अहो सर, मला 6:30 वाजता फोन आलता आणि मग त्यांनी म्हणले की तुमची SRPF 10 मध्ये निवड झाली आणि तुम्ही बुधवारी म्हणजे 28 तारखेला 10 वाजता हजर राहा कागदपत्र.
हा हा. हम्म हम्म हम्म.
मी त्यांना काहीच बोल नाही, 5 मिनिट थक्कच झालो. <laughs> शब्दच फुटेना मला तोंडात.
अरे ते अरे, वादच नाही यार ते. किती वर्ष अभ्यास केला रे?
<laughs> अभ्यास लय केला, पण ह्या वर्ष 2 वर्ष लय अभ्यास केला मी. आधी आर्मीचाच केला ना, मी पोलीस करतच नव्हतो.
हा, करत नव्हतं. वय किती आहे?
हा, होय, आता बघा 31.
31?
हम्म, चांगलं या एप्रिल पासून.
आईला लगा निबार घासले म्हणायचं ना. बॅचचा फायदा तर झाला का नाही रे?
फुल गणित काहीच वाटलं ना मला थोडं बुद्धिमत्तेनं मला माग.
हा. गणित पोलीस भरती तुला तर काय लगेच ते बॅच त्याच्या आईला नॉर्मल नॉर्मल गणित असते तिथे.
काय एक सुद्धा मार्क गेला ना. मी मार्क घालवली कशात माहिती आहे सर? तुम्ही मला म्हणसाल तू माझी इज्जत घालवली. मी एकदम नॉर्मल प्रश्नात मार्क घालवली.
हा.
आईच्या आणि वराच्या वयाचा डिफरन्स मार्क गेला माझा.
अरे बाबा.
<laughs> आणि व्याकरण लेखीला 85.
हा, किती मार्क पडले लेखीला? हा, कांडका बॅच पूर्ण केली का रे?
फिजिकल हा निम्यातनं झालतो मी. ते 400 रुपये तुम्ही केलते का ते?
हा हा.
हा.
अगोदर कुठे क्लास केलता?
असं नव्हती गेले तर आमचंच.
आमचंच काय.
नाही, असं युट्यूबला ते बघून.
डॉक्युमेंट ते आता कधी डॉक्युमेंट का झाले सगळं?
उद्याच्याला.
उद्या?
उद्याची उद्या उद्या.
डॉक्युमेंट सगळे क्लिअर ठेवू उगा एवढं लास्ट.
हा.
काय घरी पेढ बिड काय?
हम्म. पेढे फिडे येते की उद्या उद्या कुठं आहे तुमचं सर?
हा हा, ते मला नव्ह रे, घरच्यांना.
घरी वाटलं सगळं. काल पोरांनी फार जल्लोष केला.
केलाय ना?
हा.
जरा फोटो तर टाक ना जरा.
टाकतो की.
हम्म.
तुम्ही मी उत्तर देत होतो, तुम्ही आमचे नाव सारखं घेत होतो का? सागर कदम, सागर पाटील.
हम्म. हा हा, सागर पाटील आपल्या इथलं.
हा, सागर कदम. आम्ही गावाला सागर पाटलांनी मला व्याज घेऊन दिली तुमची.
हा, सागर पाटील का रूमवर यायचं, त्याने लय जणांना बॅच घेऊन दिलेला का ते.
हा.
मग सागर पाटीलला माहिती आहे का?
सागर पाटील म्हणजे गाव काल रात्री 11 वाजता पेढे घेऊन आलाय मला सोलापुरात नाही.
तर पट्ट नाही, तो पोरगाच लय वेगळा रे, त्याच्या आईला ते पोरांना शिका म्हणा फक्त.
हा.
मग बाकी काय निवांत सगळं?
हो हो.
चालते, सागरला फोन करायला लावू मग हा? अभिनंदन अजून एकदा.
हा, चालतंय. धन्यवाद धन्यवाद.
हो हो, चालतं.
हा.
हा.